H T News India, सच के साथ.
वर्धा यशवंत ग्रामीण शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व युवानेता समीर देशमुख यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने यशवंत महाविद्यालयाच्या संगीत विभागात युवा नेता समीर देशमुख आंतरमहाविद्यालयीन सुगम संगीत स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ प्रियंका समीर देशमुख होत्या, तर प्राचार्य डॉक्टर गिरीश ठाकरे यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अशा उपक्रमांची गरज अधोरेखित केली. विविध महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. स्पर्धेत प्रथम क्रमांक अभिलाषा तरवटकर हिला रुपये दोन हजार व प्रमाणपत्र, द्वितीय क्रमांक अनुष्का भानसे हिला रुपये पंधराशे व प्रमाणपत्र, तृतीय क्रमांक रीता खोडे हिला रुपये एक हजार व प्रमाणपत्र, तर प्रोत्साहन पारितोषिक मृण्मयी हरले हिला रुपये पाचशे व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेचे परीक्षण ज्येष्ठ प्राध्यापक विकास काळे आणि जीवन बांगडे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक अरुण हरले यांनी मांडले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक अरुणा हरले यांनी मांडले. सूत्रसंचालन डॉक्टर रसिका कावळे यांनी आणि आभार प्रदर्शन डॉक्टर निकिता निर्मळे यांनी केले. या प्रसंगी प्राध्यापक ऋषिकांत मेसेकर, प्राध्यापक प्रफुल्ल काळे यांच्यासह महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठाचे डॉक्टर स्वदेश हेगडे व विविध मान्यवर प्राध्यापक उपस्थित होते. या स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांच्या कला, नेतृत्व गुण आणि सर्जनशीलतेला नवी दिशा मिळाली, असे मत उपस्थितांनी व्यक्त केले.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।